नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महिला सुरक्षा, वाढते सायबर गुन्हे आणि ड्रग्ज यावर नजर ठेवणार आशुतोष डुंबरे. उपराष्ट्रपतींच्या अवमान प्रकरणी ठाण्यात भाजपाचं आंदोलन आणि खेळाडू प्रमाणपत्र घोटाळा, क्रीडा उपसंचालक सुहास पाटील यांची चौकशी करा. महिलांची, त्यातही अल्पवयीन मुलींवर होणारे अत्याचार, त्यांची सुरक्षा, वाढते सायबर गुन्हे आणि ड्रग्ज या गुन्ह्यांना नियंत्रणात आणण्यासाठी प्राधान्य देणार असल्याची ग्वाही ठाण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे. मावळते आयुक्त जयजीत सिंग यांच्याकडून त्यांनी सूत्र स्वीकारल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. जयजीत सिंग यांची राज्याच्या लाचलुचपत विरोधी पथकात महासंचालक म्हणून बदली झाली होती. त्यांच्या जागी आता राज्य गुप्तवार्ता विभागाचे अतिरिक्त महासंचालक डुंबरे यांची पंचवीसावे आयुक्त म्हणून ठाणे शहर आयुक्तालयात बदली झाली आहे. आज दुपारी त्यांनी जयजीत सिंग यांच्याकडून सूत्र घेतली. ते पुढे म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा अशी ओळख असल्यानं ठाण्यात तसं काम मोठं आहे. ठाण्यात तसं चॅलेंजिंग टास्क आहे. आता ही जबाबदारी माझ्यावर आहे आणि ती आम्ही घेतली आहे. भौगोलिक रचना, सांस्कृतिकदृष्ट्या ठाणे एक सुंदर शहर आहे. ठाणेकरही समजूतदार आहेत. येत्या दोन तीन दिवसात कामाचा आढावा घेतला जाईल. ठाण्यातील समस्या आणि गुन्हेगारी यांची आधी माहिती घेऊन त्यावर भाष्य करणं योग्य राहील. विकासासाठी ठाण्याची ओळख आहे. पूर्वीच्या तुलनेत आता या ठिकाणी खूप विकास झाला आहे. ठाण्यात वाहतुकीची समस्या आहे, पण त्यावर मार्ग काढता येईल. त्याआधी ठाण्यात काम केलं आहे, त्याचाही चांगल्या प्रकारे खूप उपयोग होईल. महिला सुरक्षा, वाढते सायबर गुन्हे आणि ड्रग्ज यावर खास नजर ठेवणार आहे. पोलीस वसाहत आणि पोलिसांच्या घरांबाबतही विशेष लक्ष दिलं जाणार असल्याचं त्यांनी यावेळेला स्पष्ट केलं.
नेहमीच पोलिसाच्या दृष्टीने एक चॅलेंजिंग टास्क असाइनमेंट राहिलेली आहे. ठाण्याची विशिष्ट असलेली भौगोलिक रचना, सामाजिक आणि सांस्कृतिक वेगवेगळे संदर्भ ठाण्यामध्ये आहेत. त्यात महाराष्ट्राचे माना मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांचा हा जिल्हा आहे, त्यामुळे जबाबदारी खूप जास्त आहे. पण तरी देखील आपल्या सर्वांच्या सहकार्यानं त्यातून मार्ग निघेल याबद्दल मला खात्री आहे.
ठाण्याचा अनुभव या आधीचा आपला आहे, तो किती कामाला येऊ शकतो?
नक्कीच कामाला येईल. तर आपल्यापैकी नव्वद टक्के लोकांना मी अगोदरपासूनच ओळखतो.
साहेब, तुम्ही डीसीपी होता, जॉईंट सीपी झालात, आता सीपी झाल्यानंतर तुम्हाला ठाण्यात कसं वाटतंय?
ठाणे चांगलंच आहे आणि मुख्य म्हणजे ठाणेकर खूप काय म्हण म्हणता येईल की खूप सम समजूतदार आणि चांगले लोक आहेत, पोलिसांना सहकार्य करणारे लोक आहेत. त्यामुळे लोकांचं सहकार्य सोबत घेऊन नक्कीच मार्ग, प्रत्येक प्रश्नावर मार्ग काढता येईल असा मला विश्वास आहे.
गुन्हेगारी क्षेत्रासाठी अनेक पोलीस काम करत आहेत, ड्रग्स असेल, अनेक विषयावरती कारवाई सुरू आहे. कसं बघतात याकडे, तुमचा देखील कसा असणार आहे एकंदरीत?
आता काही मिनिटांपूर्वीच मी चार्ज घेतला आहे, त्यामुळे मी आता लगेच याबद्दल काही बोलणं उचित ठरणार नाही. परंतु त्यानंतर एक दोन दिवसामध्ये पूर्ण याचा प्रत्येक ब्रँचचा रिव्ह्यू घेतला जाईल आणि त्यानंतर मग काय परिस्थिती हे बघून पुढच्या दिवशी आपलं मार्ग मार्गदर्शन करता येईल.
पूर्वीचा अनुभव आहे टोटल हा मामल्यामध्ये तर लोकांना हे
नाही, पूर्वीचा अनुभव.
लोकशाहीचं मंदिर असलेल्या संसद भवनात उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांच्या झालेल्या अवमान विरोधात भाजपानं जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील कोटनाका इथे आंदोलन करून तीव्र निषेध केलाय. यावेळेला काँग्रेसचे नेते राहुल गांधी, तृणमूलचे खासदार कल्याण बॅनर्जी यांचा धिक्कार करण्यात आला. उपराष्ट्रपती हे घटनात्मक दृष्टीनं महत्त्वाचं पद आहे. या पदाला मान आणि प्रतिष्ठा आहे. परंतु राजकारणात सर्व पातळी सोडलेल्या काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी उपराष्ट्रपतींचा अवमान केला. उपराष्ट्रपतींचा अवमान हा भारताचाच अवमान आहे, त्याबद्दल काँग्रेस, तृणमूल काँग्रेससह विरोधी पक्षांनी माफी मागावी अशी मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी केली आहे. आमदार संजय केळकर यांनी विरोधी पक्षांच्या नकारात्मक मानसिकतेवर टीका केली. उपराष्ट्रपतींना घटनात्मक दर्जा आहे, त्यांना करण्याचं कृत्य निंदनीय आहे अशी टीका आमदार संजय केळकर यांनी केली. या आंदोलनात आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक नारायण पवार इत्यादींसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
थोडा बूम खाली, बूम खाली. केळकर साहेब, उपराष्ट्रपतीचा अपमान होतो संसदेमध्ये, काय सांगले बाबत?
काँग्रेस पक्ष आणि I N D I A हे भरकटलेले आहेत. ज्यांना आपला नेता पण ठरवता येत नाही, त्यांच्याकडे काही कामच राहिलेलं नाही आणि त्याच्यामुळे कुठे मिमिक्री कर, एका दृष्टीने ते देशाचा अपमान करतायत, संविधानाचा अपमान करतायत, उपराष्ट्रपतीचा अपमान करतायत आणि त्याच्यामुळे हे असले चिल्लर धंदे राहुल गांधीने सोडून द्यावेत, नाहीतर आणखी त्यांचा ऱ्हास जो आहे तो लोक करतील.
खेळाडूंच्या पाच टक्के आरक्षित प्रमाणपत्र वाटपातील घोटाळ्यात नाव असलेल्या क्रीडा उपसंचालक सुहास पाटील यांची सरकारनं चौकशी करावी अशी मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधानपरिषदेत केली आहे. खेळाडूंना वीस दिवसात प्रमाणपत्र वाटप करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियम असतानाही सुहास पाटील यांनी दोनशे दिवस उलटले तरीही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही असा गंभीर आरोप दानवे यांनी केला आहे. या गुन्ह्यासाठी क्रीडा खात्यातील आयुक्त त्यास मदत करतायत असं सभागृहाच्या निदर्शनास आणून देतानाच अशा अधिकाऱ्यावर राज्य सरकार कारवाई करणार आहे का असा प्रश्न दानवे यांनी उपस्थित केला. मराठवाड्यातील एका खेळाडूला शिवछत्रपती पुरस्कार घोषित झाला असतानाही त्याला पुरस्कारापासून वंचित ठेवण्याचं पाप पाटील यांनी केलं असून क्रीडामंत्र्यांना सुद्धा पाटील जुमानत नसल्याचं दानवे म्हणाले.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे.
A T M, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
एकीकडे राज्यात सध्या ललित पाटीलच्या ड्रग्ज तस्करी असतानाच ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं नववर्ष आणि नाताळ पार्टीच्या निमित्तानं अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या ओकोरी इमॅन्युअल ब्राईट याला अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली. त्याच्याकडून बारा लाख चाळीस हजाराचे एकतीस ग्रॅम कोकेनही हस्तगत करण्यात आले. ठाण्यातील कोपरी पूर्व भागातील आनंदनगर चेकनाका सर्व्हिस रोड भागात बस पार्किंगजवळ नायजेरियन व्यक्ती अंमली पदार्थांच्या तस्करीसाठी येणार असल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळाली होती. त्याच आधारे अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाब घुले, पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विकास घोडके यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, पल्लवी ढगे पाटील, हवालदार रोहिदास रावते आणि सुनील निकम इत्यादींच्या पथकानं एकोणीस डिसेंबर रोजी पाच वाजण्याच्या सुमारास आनंदनगर चेकनाक्याजवळ सापळा रचून नायजेरियन तस्कर ओकोरी ब्राईट याला सापळा रचून ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून कोकेन, मोबाईल, नायजेरिया देशाचा पासपोर्ट आणि व्हिसा इत्यादी बारा लाख एक्कावन्न हजार तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात. तो मूळचा नायजेरियाचा रहिवासी असून त्यानं त्याच्या साथीदाराकडून हा अंमली पदार्थ ठाण्यात विक्रीसाठी घेऊन आल्याची माहिती मिळाल्याचं पोलिसांनी सांगितलं. त्याच्याविरुद्ध कोपरी पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला सव्वीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश ठाणे न्यायालयानं दिलेत.
झालेलं आहे.
सध्या माननीय ठाणे आयुक्तालयामध्ये माननीय माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये नऊ वर्ष स्वागत आणि नाताळ सुट्ट्यांमधील पार्टींसाठी काही ड्रग्ज किंवा अंमलीजन्य पदार्थ ठाण्यामध्ये येण्याची शक्यता आहे किंवा येणार आहेत अशी आम्हाला गोपनीय माहिती होती. आणि त्या माहितीनुसार आम्ही गुप्त बातमीदाराच्या माहितीनुसार काल एक कोपरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ओकोरी इमॅन्युएल ब्राईट नावाच्या नायजेरियन व्यक्तीला बत्तीस एकतीस ग्रॅम वजनाच्या कोकेनसह ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडे एकतीस ग्रॅम वजनाचे कोकेन बारा लाख एकावन्न हजार तीनशे साठ रुपये इंटरनॅशनल मार्केट व्हॅल्यूप्रमाणे त्याला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे.
आरोपीला किती दिवसाची कस्टडी?
आरोपीला सहा तारखे सव्वीस सव्वीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. आता सदर कोकेन हे त्यांनी कोणाकडून आणलेले होते, तो इथं कोणास विक्री करणार होता, या सर्व गोष्टींचा त्या सव्वीस तारखेपर्यंत त्या सर्व गोष्टींचा तपासात उलगडा होईल.
सर, आता थर्टी फर्स्ट डिसेंबर येत आहे, काय नागरिकांना आवाहन कराल?
नागरिकांना तर आव्हान आहेच, परंतु आपले जे यूथ आहे, जो तरुण वर्ग आहे, यांना देखील आमच्याकडून एक आव्हान राहील की जे अंमलीजन्य पदार्थ आहेत, कोकेन आहे, गांजा आहे, एम डी आहे, एल एस डी पेपर आहे, ह्या सर्व गोष्टींची विक्री नऊ वर्षामध्ये किंवा थर्टी फर्स्ट पार्टीमध्ये विक्री जास्तीत जास्त होण्याची शक्यता आहे. तर या गोष्टींची माहिती नागरिकांना किंवा जे आपले यूथ आहे यांना माहिती असेल तर त्यांनी क्राईम ब्रांच किंवा नजीकचे पोलीस स्टेशन आहेत त्यांना संपर्क साधण्याची आमची त्यांना एक विनंती आहे.
कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात एकाच दिवसात झालेल्या अठरा रुग्णांच्या मृत्यूप्रकरणी नियुक्त केलेल्या चौकशी समितीच्या अहवालानंतर सहाय्यक प्राध्यापक आणि व्याख्यात्यावर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती राज्य सरकारच्या वतीनं मंत्री उदय सामंत यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. भाजपाचे आमदार निरंजन डावखरे यांनी हा प्रश्न मांडला होता. कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात तेरा ऑगस्ट रोजी एकाच दिवसात अठरा रुग्णांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणाच्या चौकशीसंदर्भात आमदार निरंजन डावखरे यांनी विधान परिषदेत विविध प्रश्न उपस्थित केले. या रुग्णालयात कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली होती का? या प्रकरणी दोषी कर्मचाऱ्यांविरोधात कारवाई करणार का? अत्यवस्थ नऊ ते दहा रुग्ण अन्य रुग्णालयात हलवताना योग्य उपाययोजना करण्यात आल्या होत्या का? असा सवाल आमदार डावखरे यांनी केला. त्यावर उद्योगमंत्री सामंत यांनी सरकारच्या वतीनं उत्तर दिलं. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात घटनेपूर्वी अठ्ठेचाळीस आणि त्यानंतर एकशे पंचवीस कर्मचाऱ्यांची तात्पुरत्या स्वरूपात अशा एकशे त्र्याण्णव कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भात आरोग्य विभागाच्या आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली केलेल्या चौकशीचा अहवाल राज्य सरकारकडून विधिमंडळाच्या पटलावर ठेवला जाईल. तसंच रुग्ण हलवताना योग्य काळजी घेण्यात आली होती. या प्रकरणातील दोषी सहाय्यक प्राध्यापक आणि व्याख्यात्यावर कारवाई केली जाईल, असं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी दिले. ठाणे महापालिकेच्या हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल असलेल्या एकोणीस वर्षीय तरुणीची अँटीजन चाचणी करण्यात आली असून या चाचणीमध्ये तरुणी कोविड पॉझिटिव्ह असल्याची घटना घडली आहे. मात्र कुठल्याही प्रकारचा नवीन व्हेरियंट असला नस असल्या नसल्याचे सध्या स्थिती निष्पन्न झालं आहे. तसंच सदर तरुणीच्या चाचणीचा अहवाल एन I E एमला पाठवणार असून त्या अहवालानुसार कोविड पॉझिटिव्ह आहे की नाही ते निष्पन्न होईल. सध्या असा कुठलाही नवीन व्हेरियंट आला तर पालिका पूर्णपणे सज्ज असल्याचं पालिकेतील संदीप माळवी यांनी सांगितलं.
अम, आपण ज्यावेळेला अँटीजन टेस्ट केली, जी डेंग्यूची टेस्ट केली, डेंग्यूची टेस्ट निगेटिव्ह आली, त्याच्यामुळे आपण अँटीजन टेस्ट केली, अँटीजन टेस्टवरती कोविड पॉझिटिव्ह असल्याचं निष्पन्न झालं. परंतु ती आज तागायत म्हणजे आजपर्यंत तरी ती नवीन व्हेरियंटचं कोविड झाल्याचं कुठलंही प्रमाण आमच्याकडे उपलब्ध नाही आहे किंवा तशी वस्तुस्थिती नाही. आज आम्ही त्याचं ते सॅम्पल आपण एन आय व्हीला पाठवतो, पुण्याला पाठवतो. पुण्याचा रिपोर्ट आल्यानंतरच कळेल की तो नवीन व्हेरियंट आहे किंवा नाही. सद्यस्थितीमध्ये तिला कोविड ती कोविड पॉझिटिव्ह आहे एवढीच वस्तुस्थिती आहे. नवीन व्हेरियंटविषयी अजून कुठलंही सत्यता अजून पडताळणी झालेली नाही आहे. त्यासाठी जोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत त्याच्यावर कुठलंही भाष्य करणं चुकीचं ठरेल.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महिला सुरक्षा, वाढते सायबर गुन्हे आणि ड्रग्ज यावर नजर ठेवणार आशुतोष डुंबरे. उपराष्ट्रपतींच्या अवमान प्रकरणी ठाण्यात भाजपाचं आंदोलन आणि खेळाडू प्रमाणपत्र घोटाळा, क्रीडा उपसंचालक सुहास पाटील यांची चौकशी करा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायले एक आदर्श नगर कोलपाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर मग पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.